Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
sudhakar ghare यांचा महेंद्र थोरवेंना धोबीपछाड;आगामी विधानसभेचे समीकरण बदलणार! karjat खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचे वर्चस्व नेहमीच राहिले. मात्र बदललेल्या राजकीय परिस्थितीत या मतदारसंघाचे गणित पूर्णपणे बदलले. मागील विधानसभा निवडणुकीत शिवसेना फुटीनंतर शिंदे गटाचे महेंद्र थोरवे महायुतीकडून, तर ठाकरेंच्या शिवसेनेचे नितीन सावंत महाविकास आघाडीकडून रिंगणात होते. राष्ट्रवादी काँग्रेससाठी महायुतीचा धर्म पाळणं अनिवार्य असतानाही sudhakar ghare यांनी अपक्ष लढण्याचा धाडसी निर्णय घेतला. हॅशटॅग बलाढ्य सत्तेविरुद्ध एकतर्फी झुंज. ही लढत खऱ्या अर्थाने थोरवे विरुद्ध घारे अशीच रंगली. एका बाजूला महेंद्र थोरवे यांच्याकडे पक्षाचे अधिकृत चिन्ह, सत्तेची ताकद, लाडकी बहीण योजनेचे वलय आणि हिंदुत्वाचा मुद्दा होता, तर दुसरीकडे sudhakar ghare यांच्याकडे कोणतेही चिन्ह किंवा मोठ्या आघाडीचे पाठबळ नसताना ते केवळ स्वतःच्या जनसंपर्कावर लढत होते. त्यांच्या विरोधात डमी उमेदवार उभे करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, तरीही अवघ्या पाच हजार मतांच्या निसटत्या फरकाने त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. हॅशटॅग पराभवाने न खचता जनसेवेचा वसा. निवडणुकीचा निकाल तेवीस तारखेला लागला आणि अवघ्या चोवीस तासात म्हणजे चोवीस तारखेला sudhakar ghare पुन्हा जनतेच्या सेवेत हजर झाले. याच सकारात्मक जिद्दीमुळे लोक त्यांच्याशी जोडले गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील पक्षप्रवेशांचा ओघ वाढला. हॅशटॅग परिवर्तन विकास आघाडीचा मास्टर स्ट्रोक. विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना, युबीटी आणि राष्ट्रवादी यांच्यात झालेल्या मतविभाजनाचा फायदा थोरवे यांना मिळाला होता. ही चूक सुधारण्यासाठी sudhakar ghare आणि नितीन सावंत यांनी एकत्र येत परिवर्तन विकास आघाडी स्थापन केली. या युतीनं karjat नगरपालिकेत नगराध्यक्षांसह बहुसंख्य नगरसेवक निवडून आणत महेंद्र थोरवे यांच्या बालेकिल्ल्याला पहिला मोठा सुरुंग लावला. हॅशटॅग जिल्हा परिषदेत विरोधकांचा सुपडा साफ. आमदारकी धोक्यात आल्याच्या भीतीनं थोरवे यांनी घारे यांच्यावर विविध आरोप केले, मात्र जनतेनं हे आरोप फेटाळून लावले. याचे प्रतिबिंब जिल्हा परिषद निवडणुकीत उमटले. परिवर्तन विकास आघाडीनं सहापैकी सहा जिल्हा परिषद जागा जिंकल्या, बारापैकी दहा पंचायत समिती सदस्य निवडून आणले. निष्कर्ष, karjat नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या मिनी मंत्रालयावर sudhakar ghare यांनी निर्विवाद वर्चस्व मिळवले. हा विजय महेंद्र थोरवे यांच्यासाठी धोक्याची घंटा असून आगामी विधानसभा निवडणुकीत sudhakar ghare मोठ्या मताधिक्यानं विजयी होऊन आमदारकीची स्वप्नपूर्ती करतील, असे स्पष्ट चित्र सध्या मतदारसंघात दिसते.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.